हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय tomato rice किंवा टोमॅटो पुलाव. करायला अतिशय सोपं आहे, चवीला तेवढाच छान लागतो. विशेष म्हणजे साहित्य आपल्या घरातलंच आहे आणि पोटभरीचा असा पदार्थ टेस्टी आहे, हेल्दीसुद्धा आहे. यासाठी एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे, त्यामध्ये पाणी घालायचे आणि 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवायचे. तांदूळ बासमती rice घेतला तरी चालेल किंवा कुठलाही तांदूळ घ्या, ज्याचा भात छानपैकी मोकळा झाला पाहिजे. कुकरच्या एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की जिरं घालायचं. जिरं छान फुलून आलं की 1 ते 2 तेजपत्त्याची पानं, 1 ते 2 दालचिनीचे तुकडे, एखादं स्टार फूल घालायचं. हे छान परतलं गेलं की त्यानंतर आपण 2 कांदे त्यामध्ये घातलेले आहे. कांदे आपल्याला छानपैकी नरम होऊ द्यायचे आणि कांद्याबरोबरच मी घातले हिरवी मिरचीचे तुकडे. आता हे छान नरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायचे काजू. काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण घालून घ्यायचं यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट. साधारण 1 चमचा घातलेली आहे मी, ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये चांगलं बारीक. तुम्ही पेस्ट घेतली तरीसुद्धा चालेल. हे व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये 1 चमचा घातलेले मी कश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद घातली, पाव चमच्यापेक्षाही अगदी कमी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर धना पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. कश्मीरी लाल तिखट यासाठी घालायचं की पुलावला छानपैकी अजूनच छान लाल रंग आला पाहिजे, कारण आपण टोमॅटो पुलाव करतोय, टोमॅटोबरोबरच लाल तिखटाने सुद्धा छान एक लाल रंग येतो. हे छान परतून झालं की यामध्ये घालून घेतले मी पुदिन्याची पानं. पुदिनामुळे खूप छान चव येते, त्यामुळे पुदिना जरूर घाला असेल तर. तो पुदिना घातला आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीतच घातली आहे, त्यामुळे ना पुलावला खूप छान कोथिंबीरीचा छान सुगंध येतो. हे परतलं गेलं की त्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला 4 टोमॅटो. आपण 2 कांदे घेतले होते, त्याच्या दुप्पट आपण इथे घेतलेले टोमॅटो. टोमॅटो चांगले लाल बुंद असावेत आणि बारीक चिरून घातलेले आहे. आता टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत टोमॅटोला तेल सुटत नाही. तर आपलं टोमॅटो लवकर परतले जावे म्हणून मी इथे घालून घेतलं आहे मीठ. जेवढं पुलाला आवश्यक मीठ आहे ते मी इथेच घालून घेतलं आहे, त्यामुळे टोमॅटो काय होतो लवकर शिजतो. आणि चिमूटभर साखरसुद्धा घालून घेतली. साखरेमुळे काय होतं टेस्ट बॅलन्स होते, जास्त घालायची नाही पण थोडीशी घालायची. आणि त्यानंतर आता आपल्याला टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी काय केलं, यावर एक झाकण ठेवलेलं आहे. मंद गॅसवर याला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. बघा झाकण उघडल्यावर आपला टोमॅटो बघा मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं आहे, टोमॅटो व्यवस्थित शिजून आलेला आहे आपला. आणि टोमॅटो जेव्हा आपला छान शिजेल तेव्हाच आपल्या पुलावला छान चव येईल. त्यामुळे इथे टोमॅटो परतताना घाई करायची नाही, अगदी मस्तपैकी टोमॅटोला जोपर्यंत तेल सुटत नाही, तो छान मऊ होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतला गेला की आपण त्यामध्ये घातला आहे 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे मी. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही बिर्याणी मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण तांदूळ घालून घेतले, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि तांदूळ हलक्या हाताने परतून घ्यायचे. तांदूळ परतताना त्याचा तुकडा पडता कामा नये म्हणून काय करायचं, हलक्या हाताने परतून घ्यायचे. आणि जेवढे तांदूळ होते ना त्याच्या दुप्पटपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे मी. त्यानंतर कुकरचं झाकण बंद केले, 2 शिट्ट्या काढल्या. कुकरची वाफ गेल्यावर बघा मस्तपैकी आपला पुलाव तयार झालेला आहे. असा हा टोमॅटो पुलाव चवीला खरंच अप्रतिम लागतो. तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.